वन्य पुणे वंद मातारा मी कला चिंदाबाद शिल चंदू चव्हाण आज मुख्यमंत्री साहेब शपथ घ्यायचा एक मुलगा आझाद मैदानात ग्रामीण सैनिक भीक मागतोय न्यायाची पीक प्रधानमंत्री साहेब येत आहे तरी सुद्धा ते बोलायला तयार नाही आणि पकडायला तयार आहे आम्हाला फक्त वास कारण की आम्ही जेव्हा आझाद मैदानावर जाण्याचा प्रयत्न करतो ते पाच सहा किलोमीटरपर्यंत जसं एक कोणी आता कसे आहे तसे येणारे वा म्हणून आम्हाला डिटेन करताय आणि आमचे पोलीस बिचारे मजबुरीने बिचार आम्हाला पकडताय वारंवार कारण की यांचे आदेश आहे की जवान न्यायनी मागायला पाहिजे भीक नाही मागायला पाहिजे म्हणून फक्त लिहित यांचं नाटक चालू आहे मी न्यायाची भीक मागतोय हे बघा आमच्या देशामध्ये किती जवानांना घरी पाठवलं त्याचा आकडा सांगायचा मोदी साहेबांना विचारायला जातो ते बोलायला तयार नाही म्हणून लिहिलंय हिंदुस्तान ना मर देता का कशिता मी नाही किंवा मुख्यमंत्री साहेबांना सांगू शकतो हे नाटक पण करा जवानांना न्याय द्या जवानांचं शोषण दावं आम्ही नोकरी दा दाव का करू शकत नाही देशामध्ये किती जवानांना पोटावर लाट मारली आकडा सांगत होता आकडा सांगायला तयार नाही मी जेव्हा यांना विचारला जातो की आम्हाला पोलीस पकडताय आम्ही जाऊ शकत नाही अरे तुम्ही लोकशाही तुम्ही नेताय तुम्ही सांगताय या आमच्या लोक तुमची समस्या घेऊन तुम्ही लोकांना गुलाम बनवताय तुम्ही लोकांना भेटू देत नाही अरे घाबरतायत तुम्ही आणि त्या लोकांना गुलाम बनवलेलं तुम्ही आझाद भारतामध्ये म्हणून न्यायाची भीक पाहला तुम्ही जय हिंद वंदे मातरम जय श्रीराम पिक्चर